हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. तर आज ब्लॉग बनवायचा नव्हता, तब्येत ठीक नाही आहे, तरी पण मी बनवत आहे, कारण ना आज म्हणजे थोडंसं शेअर करायचं मला तुम्हाला. तर म्हणजे तब्येत ठीक नसायला काय झालं माहिती का, इथं माझं नाक सुजलं आहे आणि इथून असं सगळे पूर्ण फेस दुखत आहे आणि खूप अशा शिंका येत आहेत मला. आणि सर्दी झाली म्हणावं तर ते फक्त नाकच असं दुखत आहे आणि शिंका वगैरे येत आहेत. तर दुसरं काहीच असं घसायला खवखव वगैरे असं काही नाही आहे. आणि मला हे 2-3 दिवसापासून होतं आहे, पण आता आज डोकं जड पडलं आहे माझं आणि डोकं वगैरे सगळं दुखतंय. तरी पण म्हटलं की चला व्हिडिओ बनवूया. तर तुमचा चहा वगैरे झाला का? झालाच असेल, माझं पण झालेलं आहे. आणि तर व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा आहे, आज 2 महिला आल्या होत्या आणि महिला आल्या होत्या म्हणण्यापेक्षा चांगल्या तरुण यंग महिला होत्या आणि चांगली परिस्थिती, आणि त्यांना पैसे हवेत. कशासाठी त्यांना पैसे हवेत? कशासाठी? तर भोलेनाथचे 16 सोमवार केले होते आणि 16 सोमवार उजवायचे, उद्यापन करायचे, त्यासाठी त्यांना पैसे गोळा करून ते उद्यापन करायचे. असं तर मी कधीच ऐकलेलं नाही आहे, कारण माझ्या फॅमिलीमध्ये बरेच जणांनी 16 सोमवार केलेले आहेत. आम्ही कधी कुठं कुणाकडे 1 रुपया पण मागितलेला नाही आहे आणि ॲक्च्युली मागतच नाही आहेत, असा काही प्रकारच नाही आहे. मला इतकं आश्चर्य वाटलं, तुम्हाला सांगते. परंतु आता तुम्हाला तर दिसत असेल किंवा कितीदा तर मी माझ्या व्हिडिओच्या संदर्भातून तुम्हाला म्हटलेलं आहे की भोलेनाथ हे माझं म्हणजे भोलेनाथ ही माझे खूप म्हणजे सांगू शकत नाही मी इतकं भोलेनाथला मानते की मग माझ्या आई वडिलाच्या नंतर मी जर विश्वास ठेवला असेल आणि माझा जर विश्वास असेल तर फक्त माझ्या भोलेनाथवर आहे. मी तिथं थोडीशी कमजोर पडले, तुम्हाला सांगते फ्रेंड्स. मी काय केलं, ठीक आहे म्हटलं, आले मध्ये पैसे घेतले, पैसे दिले. आता दोघी होत्या, दोघींना द्यायच्यात, मला काय माहिती, मी एकीच्याच हातात टेकवले. ती जिनं घेतले ती लगेच दुसऱ्या तिला पण द्या ना म्हणते. म्हटलं तिला पण द्या ना म्हणजे तुम्ही दोघींनी वेगळे केलेत का? आणि पहिलं तर मला एक सांगा म्हटलं तुम्ही की असं कुठं असतं? तुम्हाला कुठल्या महाराजांनी सांगितले किंवा कुठल्या ह्यांनी सांगितले मला सांगा म्हटलं की पैसे मागून तुम्ही उद्यापन करा.
सांगा म्हटलं, असं नसतंय. आणि तुम्ही जे हे देवाच्या, माझं डोकं जास्ती फिरतं, लोक देवाच्या नावाखाली जास्ती जगतात ना, ह्या गोष्टीनं माझं डोकं फिरतं की म्हणजे तुम्ही देवाला बदनाम का करता? देवाने सांगितले का तुम्हाला तुम्ही उपास तपास करा आणि लोकांकडनं भीक मागा आणि उद्यापन करा म्हणून? खरंच माझं काही चुकत असेल तर मला सांगा फ्रेंड्स, की असं असतं का की असे कुठलं म्हणजे कुठल्याही देवाचं कधीही भीक मागून उद्यापन केलेलं मी आतापर्यंत बघितलेलं नाहीये. मी आधी दिले तेव्हा मला असं म्हणजे काही वाटलं नाही, पण जेव्हा ती म्हटली ना तिला पण द्या, त्यावेळेला मी तिथं बोलले त्यांना, ती असे लगेच निघून गेले इथून. त्यांना लगेच इथून निघून गेल्या. नाहीतर ना मी खरंच माझं इतकं डोकं खराब झालेलं होतं, त्यांनी लय बोलणं खाल्लं असतं. आणि माझा मुलगा मध्ये होता, तो लगेच मला म्हणायला लागला, मम्मी जाऊ दे गप्प बस. म्हणून मी गप्प बसले. जर मी एकटी असते तर तुम्हाला सांगते खरंच त्या बायकांना खूप बोलले असते. म्हणजे मी काय असं जाणून बुजून मला बोलायचं नसतं, पण हे लोक बघा ना देवाच्या नावाखाली जगण्याचा एक ऑप्शन काढलंय. असं घरोघर फिरायचं का? आणि बरं दिवसभराचं का तुम्ही घरोघर किती फिरणार आणि किती लोकांकडनं पैसे घेणार सांगा. आणि परत हाच प्रकार ही काय करतात माहितीये का, फिरायचं, बेल वाजवायचे, बेल वाजवतात, दरवाजे वाजवतात, उघडेपर्यंत बेल वाजवतात. हे पण तुम्हाला सांगते, मी उघडलं नाही तर त्यांनी 2 वेळा वाजवलं, म्हणून परत मी उघडलं. आणि नंतर मग काय करतात, हे असा अंदाज घेतात की घरी कुणी असतं किंवा नसतं, आणि मग ज्याच्या घरी कुणी नाहीये ते मग लगेच सेटिंग लावायच्या आणि ह्यांचे लोक असतात बघा जवळपास, मग त्यांना सांगायचं, मग ते चोऱ्या डाके घालतात. असा पण प्रकार चाललेला असतो. तर हे ठीक नाही. मी वॉचमॅनला बोलले परत, म्हटलं तू कसं काय वरती येऊ दिलं म्हटलं, अशा बायका असो किंवा जेंट्स असो कुणीही असो वरती अजिबात म्हणजे आलंच नाही पाहिजे बिल्डिंगमध्ये. तू वॉचमॅन कशाला ठेवलाय? आ असे फालतूकचे ॲड करणारे, भीक मागणारे, हे करणारे अजिबात वरती येऊ द्यायचे नाहीयेत. आणि अशानेच चोऱ्या माऱ्या होतात परत. आता तुम्ही बऱ्याच ठिकाणी बघता सोसायट्यांमध्ये कसं एक म्हणजे नाही का जिथं दुर्लक्ष आहे किंवा काय आहे अशा ठिकाणी दिवसा घरं फोडले जातात, दिवसा घरं फोडतात, चोऱ्या करतात. एवढंच नाही तर नुकसान करून ॲक्च्युली जर नाही काही भेटलं ना तर ते काही घेऊन जातात घरात.
बरं, एकट्या महिला घरामध्ये असतात, काही असतं. मी शक्यतो तुम्हाला सांगते उघडत नाही आहे, पण काय झालं, माझा मुलगा घरी होता आणि तो म्हणे मम्मी दोनदा वाजवले, बघ ना कोणतरी असेल, म्हणून मी उठले. आणि मी बोलायला लागले पण नंतर पण मला त्यानंच थांबवलं, नाहीतर मी थांबले नसते. मी आज त्यांची चांगलेच म्हणजे नाही का हे केली असते की त्या परत कुठं मागायला गेल्या नसत्या. कारण ना मला प्रॉब्लेम तुमच्या मागण्याशी नाही हो, तुम्ही देवाच्या नावाखाली मागताय ह्याच्याशी प्रॉब्लेम आहे आणि तुम्ही देवाला बदनाम करताय. देवाने असं सांगितलेलं नाहीये, देवाच्या कुठल्याही कुठल्याही ह्याच्यात असं लिहिलेलं नाहीये की तुम्ही मागा. हा, दान करणं ही प्रत्येकाची ज्याची इच्छा असेल त्यानं दान करावं, त्याला जेवढं जमल तेवढं करावं आणि कुठं करायचं ते त्याचं मत राहिलं. परंतु मी अशी उद्यापनाच्या नावाखाली लोकांकडनं पैसे घेणं चुकीचे, बरोबर ना? मला हे पटलेलं नाही आहे. आणि असं आहे का खरंच सांगा, 16 सोमवारचं उद्यापन करायला पैसे म्हणजे पैसे घरोघर मागून उद्यापन करावं लागतं का, का स्वतःच्याच ह्याच्यातून करावं लागतं, हे पण मला जरा कुणीतरी कमेंट्समध्ये सांगा. कारण मी अपेक्षा करते की तुम्ही मला नक्कीच सांगाल, कारण मला तर माहीत नाही आहे, म्हणून मला माहिती करून घ्यायचं हे. कारण आता हे एकदा आले ना तर हे थांबणार नाही आहेत, बघा तुम्ही परत येणार हे. आणि म्हणजे ही आता ह्यांचं हे सुरूच राहणार, हमेशा अधूनमधून यायचं, अधूनमधून यायचं, मागायचं. आणि हे आता फर्स्ट टाईम आहे म्हणून मी सोडले. आणि मी म्हणजे नाही का मला असं नाही आवडत जी लोक देवाला बदनाम करतात आणि देवाच्या नावाखाली भीक मागून लोकांना वेड्यात काढतात, हे नाही आवडत मला. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. माझं काही चुकलं असेल तर मला क्षमा करा, पण प्लीज मला कोणीतरी कमेंटमध्ये सांगा की 16 सोमवारचं उद्यापन असं घरोघरी जाऊन पैसे मागून त्या पैशातून करतात का, एवढं फक्त सांगा. कारण आमच्याकडे बऱ्याच जणांनी माझ्या फॅमिलीमध्ये केलेले, पण आम्ही असं कधीच आम्हाला कुणी सांगितलं पण नव्हतं. आम्ही केलं घरच्या घरातच स्वतःच्या पैशांनी 16 जोड्या बोलवून जेवायला घालणं वगैरे आणि त्याचं उद्यापन करतात, हे आम्ही केलेलं आहे. आम्हाला माहिती नाही आहे, त्यामुळे मला ही शॉक बसलाय. आणि शॉक बसलाय तर बसलाय, पण माझं डोकं पण तेवढंच जास्ती खराब झालेलं आहे. मला आवडलेले नाही आहे ही, म्हणजे देवाच्या नावाखाली देवाला बदनाम करून तुम्ही पैसे गोळा करत आहात लोकांकडनं, हे मला जास्त खटकलेलं आहे. तर प्लीज मला कोणीतरी सांगा. आणि चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तर मस्त खा, स्वस्त राहा आणि आपली आपली काळजी घ्या. तर बाय.